नमस्कार, lokmat.com मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ती दिल्लीमधलं वातावरण जे तापतंय ते का तापतंय आणि त्याचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार आहे. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. तर आधी अपडेट देतो. अपडेट अशी आहे की संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे, पण गेल्या 5 दिवसांपासून विरोधकांनी बिहारमधली मतदार पडताळणी असेल, मतदार याद्यांची, दुसरा मुद्दा म्हणजे ट्रम्प जे वारंवार भारत आणि पाकिस्तान युद्धाबद्दल दावा करतायत तो दावा, आणि तिसरा पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यातले माझ्या मारेकरी होते ते अजून का पकडले जात नाहीयेत, या मुद्द्यांवरनं विरोधकांनी प्रचंड गदारोळ सुरू ठेवलेला आहे. त्यामुळे संसदेचं कामकाज हे व्यवस्थित चालू शकलेलं नाहीये. त्यामुळे अखेर आज अध्यक्षांनी विरोधी पक्षांची बैठक घेतली आहे आणि या बैठकीत असं ठरलंय की सोमवारपासून आता पहलगाम हल्ला असेल, ऑपरेशन सिंदूर असेल, याबाबतची चर्चा लोकसभेमध्ये सुरू होणार आहे. त्यामुळे सोमवारपासून संसदेमधला जो एक तिढा निर्माण झालेला आहे तो सुटून तिथे चर्चेला सुरुवात होईल अशी शक्यता आता आहे. तसं दोन्ही बाजूने मान्य केलं गेल्याचं सांगितलं जात आहे. पण त्याचवेळी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला. त्यामुळे अनेक तर्कवितर्क लढवले गेले. याच पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्ये आता 8 मंत्र्यांना डच्चू दिला जाणार आहे आणि विधानसभा अध्यक्ष देखील बदलले जातील का अशी ही चर्चा सुरू झालेली आहे. अशा बातम्या काही माध्यमांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या ज्या घडामोडी आहेत याचा अर्थ काय आहे आणि दिल्लीतून नेमकं या घडामोडी महाराष्ट्रातल्या कशा घडवल्या जाऊ शकतात, त्यामागे कशी सूत्र फिरू शकतात ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिला प्रश्न, दिल्लीमध्ये अधिवेशनाच्या तोंडावर जे वातावरण तापलेलं आहे, राजकीय हवा तापलेली आहे, ही हवा महाराष्ट्रावर परिणाम करेल अशी शक्यता का दिसते?
याचं एक कारण असंही आहे, लाईटली घ्या. सामनाचे कार्यकारी संपादक, ज्येष्ठ पत्रकार आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे सध्या दिल्लीत आहेत. त्यामुळं सुद्धा <laughs> त्यांच्या वर्तमानपत्रामध्ये ते बातमी देत आहेत. पण त्यात तथ्य बिलकुल नाही असं विषय नाही. यस, बघा, महाराष्ट्रातलं जे सरकार आहे या सरकारकडं पाशवी बहुमत आहे. म्हणजे काय आहे, 288 सदस्यांच्या विधानसभेतले 236 आमदार हे सत्ताधारी पक्षाचे आहेत. विरोधी बाकावरती 50च्या आसपास, त्यातही महाविकास आघाडी 50च्या आतच नंबर्स घेऊन विरोधी बाकावरती आहे. तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्ताधारी म्हणतील ती पूर्व दिशा व्हायला पाहिजे. पण सरकार सत्तेत आलं मागच्या विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले, अजित पवार, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री बनले. हे सरकार सुसाट सुटायला पाहिजे होतं. दोन अधिवेशनं झाली, अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, त्यानंतर आता पावसाळी अधिवेशन झालं. लक्षात असं आलं की विरोधकांना विश्वासात न घेता अधिवेशन चालवण्याचा प्रयत्न केल्यावरती दोन्ही अधिवेशनं ही सत्ताधाऱ्यांसाठी फसली.
सत्ताधाऱ्यांना फ्लोअर मॅनेजमेंट करता आलं नाही. मागच्या म्हणजे मागच्याच्या मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा झाला. या अधिवेशनामध्ये कसं बस संजय शिरसाट यांचं मंत्रिपद वाचलं, कसं बस पण त्यांना चौकशी लावली, कसं बस अनेक एखाद दुसऱ्या मंत्र्यांची प्रकरणं आली नाहीत. जे वाटलं होतं की जे प्रकरण खूप गाजेल आणि त्यामध्ये प्रचंड तथ्य आहे की अगदी अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे सुद्धा ते प्रकरण निघू नये, विरोधकांच्या हातात येऊ नये याची काळजी घेत होते, ते प्रकरण फारसं आलं नाही. आता तो जो मंत्री आहे तो सुटकेचा निश्वास टाकतोय, पण असं म्हटलं जात आहे की नागपूरला जे हिवाळी अधिवेशन येईल तिथं ते प्रकरण येणार आणि ते प्रकरण आलं रे आलं की पुन्हा एका दुसऱ्या मंत्र्याचा राजीनामा होईल असं मानलं जात आहे. ही झाली चर्चा मुंबईतली. दिल्लीत काय चाललंय? दिल्लीत गेल्या 21 जुलैपासून संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. मागचा पूर्ण आठवडा म्हणजे हा चालू आठवडा हा कामकाज वाहून गेलेला आहे. पहिल्याच दिवशी अधिवेशनाच्या उपराष्ट्रपती जे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात जगदीप धनखड यांनी विरोधकांचा प्रस्ताव मंजूर केला म्हणून त्यांना पायउतार व्हायला सांगितलं गेलं. आता ही बाब लपून नाहीये, सूत्रांची पण गरज नाहीये. जगदीप धनखड यांचा राजीनामा हा घेतला गेला, तो यासाठी घेतला गेला की अलाहाबाद हायकोर्टाचे वादग्रस्त न्यायाधीश न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरोधात महाभियोग अर्थात बडतर्फीची प्रक्रिया राबवण्यासाठीची जी नोटीस आहे ती सत्ताधाऱ्यांची न घेता विरोधकांची नोटीस मंजूर केली. हा राग जगदीप धनखड यांच्यावरती सत्ताधारी पक्षाचा आला आणि मग त्यांना खूप वाईट पद्धतीने पायउतार व्हायला सांगितलं. यामुळं काय झालं, संसदेमध्ये विरोधी पक्षाला आणि खास करून विरोधी पक्ष नेते लोकसभेचे राहुल गांधी यांना एक प्रकारे बळ मिळालं. एकीकडं केंद्रीय निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं बिहारमध्ये स्पेशल इंटेन्सिव्ह ड्राईव्ह चालवून मोकळं झालेलं आहे, सुप्रीम कोर्टानं मध्यंतरी सांगितलं होतं की तुम्ही जे 11 डॉक्युमेंट सांगतायत त्यामध्ये तुम्ही वनजमिनीचे हक्क तशी कागदपत्र आणा, त्यामध्ये पासपोर्ट आणा की जिथे 2.5% लोकांकडेच बिहारमध्ये पासपोर्ट आहे, अशी कागदपत्र मागताय. पण जे पारंपरिक कागदपत्र आहे, रेशन कार्ड, आधार कार्ड, जुनं काही इलेक्शन वोटिंग कार्ड असेल, identity card, election identity card, ते नाही, म्हणजे आधार कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, जुनं इलेक्शन आयडेंटिटी कार्ड तुम्ही विचारात घेत नाही आणि तुम्ही 11 डॉक्युमेंट जे दिलेले आहेत की 10वीचं सर्टिफिकेट आणा, असले ते आहे. हे कशासाठी? तुम्ही हे सुद्धा 3 गृहीत धरा. केंद्रीय निवडणूक आयोगाने जे प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे सुप्रीम कोर्टात, त्यामध्ये त्यांनी ही 3 कागदपत्र जी आहेत, आधार, रेशन कार्ड आणि जुनं इलेक्शन आयडेंटिटी कार्ड, यांनी वोटर सिद्ध होत नाही, तो मतदार आहे हे सिद्ध होत नाही. इलेक्शन कमिशनला सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की तुम्ही सिटीजन ऑफ इंडिया निश्चित करताय, म्हणजे नागरिक निश्चित करताय की तुम्ही वोटर्स लिस्टमध्ये ज्या व्यक्तीचं नाव आहे तो मतदार आहे की नाही हे बघताय. तुम्हाला तेवढंच करायचं आहे जेवढं काम आहे. तुमचं काम काय आहे? मतदार ठरवणे. मतदार यादीत मतदार आला पाहिजे आणि तो जर का भारताचा नागरिक असेल तर त्याला मतदानाचा हक्क आहेच. पण तुम्ही काय करताय? तुम्ही नागरिक निश्चित करताय. नागरिक निश्चित करणे, तो भारताचा नागरिक आहे नाही आहे, हे काम केंद्रीय निवडणूक आयोगाचं नाही, हे स्पष्ट केलेलं आहे सुप्रीम कोर्टात. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी स्पष्टपणे सांगितलं केंद्रीय निवडणूक आयोगाला, नागरिक निश्चित करण्याचं काम तुमचं नाहीये, नागरिकता सिटिझनशिप निश्चित करण्याचं काम हे केंद्रीय गृह मंत्रालयाचं आहे. तुम्ही तुमचे मतदार निश्चित करा. आता त्यावरती सुप्रीम कोर्टानं सांगितलं की तुम्ही प्रतिज्ञापत्र सादर करून काय केलंय तुम्ही आम्हाला सांगा, आणि ते सादर झालंय. त्यावरती आता सुप्रीम कोर्टात जेव्हा सुनावणी येईल नजीकच्या या 4-5 दिवसामध्ये, तेव्हा आपल्याला कळेल. आत्ता काय कळतंय, बिहारमधल्या एकूण मतदार यादीमधून जुने 52 लाख मतदार हे वगळले गेलेले आहेत आणि त्याच्यामुळं राष्ट्रीय जनता दल म्हणजेच राजद, तेजस्वी यादव, लालू प्रसाद यादव यांची, राहुल गांधींची काँग्रेस, स्वतः राहुल गांधी, सपाचे म्हणजे समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव, ही सगळी मंडळी केंद्रीय निवडणूक आयोगाला प्रश्न विचारते आणि केंद्रीय निवडणूक आयोग राजकीय उत्तर देते. सत्ताधारी पक्ष बॅकफुटवर गेलेला आहे. एकतर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा ज्या पद्धतीनं राजीनामा झाला, त्यांनी प्रकृती अस्वस्थामुळे आपण राजीनामा देत आहोत हे जरी सांगितलं तरी हे उघड गुपित आहे की त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं गेलं, कारणही कळलेलं आहे. मग अशा वेळेस ऑपरेशन सिंदूर हा विषय आला. तिकडे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आतापर्यंत 20 वेळा म्हणून गेलेत की भारत पाकिस्तान दरम्यान युद्धबंदी मी केली. भारत म्हणतंय युद्ध झालंच नाही, पाकिस्तान म्हणतंय आम्ही भारताबरोबर युद्ध जिंकलं. मग विरोधी पक्ष सरकारला जाब विचारतोय की डोनाल्ड ट्रम्प म्हणतायत युद्धबंदी झाली आहे, तुम्ही म्हणताय आम्ही युद्ध केलंच नाही, आम्ही ऑपरेशन सिंदूर केलं, ते दहशतवादांच्या विरोधात केलं आणि ऑपरेशन सिंदूर हे अजूनही सुरू आहे, दहशतवादाचा आम्ही बिमोड करणार आहोत. पण नेमकं झालं काय? आणि मध्येच बातमी येते, आता तर डोनाल्ड ट्रम्पही म्हणाले की होय 5 फायटर प्लेन्स हे पडलेले आहेत. मग काय खरं काय, यावरती चर्चा करा. आधी सरकार तयार नव्हतं, सरकार म्हणले की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मालदीव आणि ब्रिटनच्या दौऱ्यावरती चाललेले आहेत, चर्चेला दुसरं कोणी उत्तर देईल? विरोधक म्हणले नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच उत्तर दिलं पाहिजे दोन्ही सभागृहांमध्ये, ऍटलिस्ट लोकसभेमध्ये तरी. आता तोडगा निघालेला आहे की लोकसभेमध्ये उद्यापासून म्हणजेच उद्याच्या सोमवारपासून, जो पहिला कामकाजाचा दिवस असेल सोमवारचा, तेव्हापासनं म्हणजे 28 जुलैपासून 16 तासांची चर्चा, ऑपरेशन सिंदूर, डोनाल्ड ट्रम्प यांचा युद्धबंदीचा विषय, फायटर प्लेन्स पडले वगैरे, पहलगाम हल्ला की ज्यातले 4 हल्लेखोर अतिरेकी जे होते दहशतवादी ते पळून गेले, तिथं आपलं काय अपयश आलं, यावरती आता चर्चा होणार आहे. तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उत्तर देतात का की ते राजनाथ सिंग यांना उत्तर द्यायला लावतात जे देशाचे संरक्षण मंत्री आहेत, किंवा देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना उत्तर द्यायला लावतात की स्वतः देतात, हे आता बघायचं आहे. मंगळवारपासून अशीच चर्चा 16 तासांची ही राज्यसभेतही सुरू होते आहे. सांगायचं हे आहे की सरकार केंद्रातलं बॅकफुटवर आहे, विरोधक आक्रमक झालेले आहेत, कारण पब्लिक परसेप्शन हे बिहारच्या SIR अर्थात स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनच्या त्या एकूणच केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मोहिमेमुळं हे बिघडायला लागलेलं आहे. आणि त्यात महाराष्ट्राच्या मागच्या विधानसभा निवडणुकीवरनं त्यामध्ये मतदार यादीत मतदार वाढले, जे लोकसभेच्या मतदार यादीतनं 7 लाख कमी झाले आणि विधानसभा मतदार यादीमध्ये महाराष्ट्राच्या 40 लाख मतदार वाढले. हा जो विषय आहे, प्लस मतदानाची वेळ होऊन गेल्यावरती 76 लाख मतदान वाढलंय, तर ते का वाढलं, कुठं वाढलं, त्याच्या वेगवेगळ्या थेरीज येत आहेत, वेगवेगळे दावे केले जात आहेत, आरोप प्रत्यारोप केले जात आहेत आणि केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं पाहिजे तशी माहिती ही पब्लिक डोमेनमध्ये म्हणजे सार्वजनिक केली जात नाहीये. जसं की राहुल गांधी मागणी करतायत की महाराष्ट्रातली जी मतदार यादी होती, कोणी कोणी मतदान केलं, कुठे केलं, कधी केलं, याची मशीन रिडेबल डेटा माहिती आम्हाला द्या, सॉफ्ट कॉपी, ती काही दिली जात नाहीये. किंवा मतदार यादी जी वाढली 40 लाखांनी, आम्हाला प्रत्येक मतदाराचं नाव दाखवा, त्याच्या समोर आधार कार्ड नाही आहे ते दाखवा, त्याच्या समोर फोटो आयडेंटिटी आहे नाही आहे हे दाखवा.
पण आता आधार कार्डची गरज नाही असं केंद्रीय निवडणूक आयोग म्हणतंय बिहारमध्ये. असे जे प्रश्न उपस्थित होत आहेत की प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीयेत आणि विरोधक आक्रमक झालेला आहे. आणि त्यात महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की 236 आमदारांचं पाठबळ जरी महायुती सरकारला असेल तरी 50च्या आसपास असलेला विरोधी पक्ष 2 अधिवेशनं वरचढ ठरलेला आहे. कसं बसं सरकारला कामकाज करता आलेलं नाहीये. एकीकडे शेतकरी महाराष्ट्रातला तो म्हणतोय तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं कर्जमाफीचं, आश्वासन द्या, पण मग उलट काय होतंय, आश्वासन तर पूर्ण होत नाहीये. मग उलट काय होतंय, नुकसान भरपाईचे निकष जे निवडणुकीसाठी वाढवले होते ते कमी केले गेले. 1 रुपयात पीक विमा होता, गडबड घोटाळा झाला म्हणून शेतकऱ्यांनीच प्रीमियम भरायचा आणि मग पीक विमा कंपनी नुकसानाचा आढावा पंचनामा झाल्यानंतर जे होईल त्यानुसार नुकसान भरपाई करेल. पण ती पण आता पूर्वीसारखी म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती गेल्या वर्षी जी होती ती नाहीये. मग निवडणुकीसाठी म्हणून जे निर्णय घेतले ते फिरवले जात आहेत, ते घेतले जात नाहीये, त्या आश्वासनांची पूर्तता होत नाहीये. आणि त्यात राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं वागले बोलले तो सगळा असा विषय झालेला आहे की पुढच्या मंगळवारच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या आधीच कदाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा राजीनामा होऊ शकतो असं कळतंय. एवढंच नाही तर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तारही होऊ शकतो, पण कधी? आणि याविषयी वेगवेगळ्या थेअरीज चालल्या आहेत. आज सामनानं बातमी दिली म्हणून टीव्ही चॅनल्सवरती बातम्या सुरू आहे, मी त्यात पडणार नाही की 8 मंत्री वगळले जातील, सुधीर मुनगंटीवार यांना विधानसभा अध्यक्ष केलं जाईल आणि विधानसभा अध्यक्ष जे आहेत सध्या ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांना मंत्रिमंडळात घेतलं जाईल. मी त्यात पडत नाही कारण माझ्याकडे माहिती नाही, मी काही अजून ती पुष्टी केलेली नाही. पण माझ्याकडे जी माहिती आहे ती आणखी महत्वाची आहे. ती ही आहे की संसदेचं अधिवेशन 21 ऑगस्ट पर्यंत चालणार. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं 12 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट 5 दिवस संसदेच्या अधिवेशनाला विश्रांती आहे. मग ते पुन्हा सुरू होईल 18 तारखेपासून आणि ते 21 ऑगस्ट पर्यंत चालणार आहे. 21 ऑगस्ट नंतर म्हणजे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात जर का राज्य मंत्रिमंडळाचा महाराष्ट्रामध्ये विस्तार कम खांदेपालट झालं तर मला नवल वाटणार नाही. आणि त्यामध्ये काही पोस्ट करेक्शन हे खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना करायचे आहे. त्यात पुन्हा सुधीर मुनगंटीवार यांना मंत्री करा हा आग्रह महाल, रेशीमबाग, नागपूरमधनं वाढतोय असंही कानावरती आलेलंच आहे. सुधीर मुनगंटीवार हे नितीन गडकरी गटाचे आहेत.
तेही मुख्यमंत्री पदासाठी दावेदार होते भाजपमध्ये 2014ला. मीच होतो नागपूरला तेव्हा, ज्या दिवशी निकाल लागला 2014चा. सुधीर मुनगंटीवारांची पहिली मुलाखत लाईव्ह 2014च्या निकालानंतर संध्याकाळी 7 वाजता मीच एका वृत्तवाहिनीसाठी केली होती. आणि मी तिथं कसा पोहोचलो होतो, कोणत्या नेत्यानं मला तिकडे पाठवलं होतं वगैरे, हे काय मी आता तपशीलवार सांगत नाही. सांगायचं तात्पर्य असं आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्येच नाही तर भाजपमध्ये सगळं काही आलबेल आहे असं कोणाला वाटत असेल तर तसं नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका लागतायत त्या संदर्भात येत्या 16 सप्टेंबरला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे. तिथं राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाला हे सांगायचं आहे की आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहे, ज्यामध्ये 29 महापालिका, त्यानंतर नगरपंचायती आणि नगरपालिका मिळून त्या 487 होतात, प्लस पंचायत समित्या ह्या 336 आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात निवडणुकीचा कार्यक्रम हा स्थानिक स्वराज्य संस्थांचा आहे. माहिती अशी मिळते आहे की 3 टप्प्यांमध्ये निवडणुका लागू शकतात. महापालिका वेगळ्या, जिल्हा परिषदा वेगळ्या, जिल्हा परिषदा सुद्धा नाही म्हटलं तरी 32 जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत, 29 महापालिकांच्या. महापालिका वेगळ्या, जिल्हा परिषदा वेगळ्या, नगरपंचायती नगरपालिका वेगळ्या आणि पंचायत समित्या जिल्हा परिषदांसोबत, असं काही 3 फॉर्मॅटमध्ये निवडणुका होतील का? आता पुढची अपडेट अशी येते की महापालिकांमध्ये सुद्धा MMR रिजनच्या नाशिक आणि पुणे म्हणजे गोल्डन ट्रायंगल मधल्या ज्या काही एक नाही म्हटलं तरी 12-13 महापालिका आहेत, MMR region मध्येच मुंबईसह 9 महापालिका आहेत. ह्या ज्या 12-13 महापालिका आहेत ह्या सत्तेच्या दृष्टीनं फार महत्वाच्या आहेत. मग त्याच्या शेवटी घ्यायच्या का? कारण मुंबईचं पेव जर का फुटलं आणि तिथं जर का सरकारच्या विरोधात वातावरण फिरलं, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले चुकून आणि मुंबईतला मराठी मतदार जागा झाला आणि तो एकगठ्ठा जर का ठाकरेंकडे गेला तर ती पायावरती कुऱ्हाड असेल. भाजपमध्ये या क्षणी एक वैचारिक द्वंद्व चाललेला आहे, मतभेद आहे. रादर एकनाथ शिंदेचा फायदा काय झाला आपल्याला त्यांच्या शिवसेनेचा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांच्या शिवसेनेचा आपल्याला फायदा काय होणार आहे, ठाणे वगळता कुठं होऊ शकतो, आणि याच्या उत्तरामध्ये बरंच काही दडलेलं आहे. मग उद्धव ठाकरे भाजपच्या विरोधात गेलेले आहेत पण ते संपलेले नाही, ही बॉटम लाईन आहे. मुंबईमध्ये अजूनही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची महिला आघाडी असेल, अँब्युलन्स सेवेचे केअरटेकर्स असतील, त्याचबरोबर बहुतेक शाखा असतील, ह्या त्यांच्याच पक्ष संघटनेकडे आहे आणि ती त्यांची जमेची बाजू आहे. त्याला एकनाथ शिंदे आणि त्यांची शिंदे सेना छेद देऊ शकली नाही. जरी 2017 ते 22 या काळामध्ये जे माजी नगरसेवक राहिले आणि आता 3.5 वर्ष होतील मुंबई महापालिकेवरती प्रशासक राज आहे, ते 40 नगरसेवक माजी तिकडे जाऊनही शिवसेना हा केडरचा पक्ष असल्यामुळे, त्यांची पक्ष संघटनेमध्ये केडर आहे RSS सारखं, त्यामुळं झालंय का तिथे पर्याय उपलब्ध आहेत. म्हणजे माजी नगरसेवक गेला तिथे उद्धव ठाकरे नव्या पोराला चांगली संधी देऊ शकतात जो तरुण उमदा असेल. एखादी व्यक्ती जी पक्षासाठी लॉयल राहिली, एकनिष्ठ राहिली, तिला ते तिकीट देऊ शकतात आणि ते मोमेंटम क्रिएट करू शकतात. जसं आपण दादर माहीम मतदारसंघात महेश सावंत यांनी सदा सरवणकर आणि अमित ठाकरे यांचा पराभव केला विधानसभेला. सांगायचं हे आहे की तसे अल्टरनेट पर्याय हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मुंबईत आहेत. तेव्हा मुंबईमध्ये असं काय केलं पाहिजे की 38% मतदार आणि 19% मुस्लिम मतदार, ज्यामध्ये बहुतांशी कोकणी मुस्लिम जो मराठी बोलतो तो आहे. मग मराठी विरुद्ध हिंदी केलं तर मुस्लिमांमधला जो हिंदी भाषिक परप्रांतीय मुसलमान मुंबईत आलेला आहे जो मतदान करतो त्याला वेगळं काढायचं का, हिंदू विरुद्ध मुस्लिम करून किंवा मराठी विरुद्ध हिंदी विरुद्ध मराठी करून किंवा मराठी विरुद्ध उर्दू करून किंवा मुसलमान करून, असे प्रयत्न नक्कीच होत आहे, पण त्याला बळ मिळत नाही. कारण पुण्याई टू स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्या बाबतीत एक बाब त्यांच्या लक्षात आलेली आहे की बाळासाहेब ठाकरे यांची पुण्याई त्यांना कामी येऊ शकते जर का ते एकत्र आले तर. आणि हा एक खूप मोठा व्हायटल आस्पेक्ट हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा झालेला आहे. इथे आता काहीतरी गेम चेंज केला पाहिजे आणि तो सरकारमधून झाला पाहिजे. मंत्रिमंडळाचा विस्तार, खांदेपालट, काहींना डच्चू, नव्यानं काहींची भरती असं केलं आणि चेहरा मोहरा बदलवला तर आणि तरच सरकार पळू शकतंय. कारण देवेंद्र फडणवीसांचं मुख्यमंत्री म्हणून सर्व लक्ष MMR रिजनवर आहे. तिसरी मुंबई, चौथी मुंबई, वाढवण बंदर, तिकडे गडचिरोलीला स्टील हब, तिकडनं सगळं मिनरल्स आणि सगळं एक्सपोर्ट करण्यासाठी शक्तीपीठ महामार्ग अप टू दर मुंबई गोवाला लिंक होईल असा त्याकडे त्यांचं लक्ष आहे. पण ते करत असताना सरकार चालवणे आणि अजित पवार आणि एकीकडे एकनाथ शिंदेना घेऊन त्यात आपलं हशील काय, भाजपचा पक्ष म्हणून फायदा काय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पब्लिक परसेप्शन मॅटर्स, मग त्या निवडणुका हायजॅक करता येतील का, नाही करता आल्या तर, आणि तिथे जर का मतदारांना आपलं मत बनवलं तर. बिहारमध्ये सुद्धा ते चॅलेंज आहे की जरी 52 लाख मतदार उद्या कापले आणि जर का उद्या सुप्रीम कोर्टानं आधीच सांगितलंय की आम्ही ठरवू यादी, आम्ही फायनल करू तुमची मतदार यादी बिहारमधली, आणि उद्या सुप्रीम कोर्टानं मागे जसं सांगितलं होतं की तुम्हाला आधार, रेशन कार्ड आणि जुनं इलेक्शन आयडेंटिटी कार्ड हे बघावं लागेल, आणि ते न बघता जर का तिथे नावं डिलीट झाले असतील तर सरन्यायाधीश भूषण गवई त्यांच्या समोरच पुन्हा सुप्रीम कोर्टाला हे आपलं प्लीडिंग करायचं आहे, सबमिशन करायचं आहे. तेव्हा ते काय रुलिंग देतात याकडे सर्व देशाचं लक्ष लागलंय. आणि विरोधी पक्षाला वाटतंय की सुप्रीम कोर्टानं सांगितलं तेच फॉलो झालेलं नाहीये, म्हणून आम्ही आवाज उठवतोय. अंडर करंट्स असे आहेत की भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष आज 6-7 महिने झालेला आहे, नवा राष्ट्रीय अध्यक्ष येत नाहीये. माहिती अशी मिळते आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ रेशीमबाग नागपूर संजय जोशी, जे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे हार्डवेअर आहेत, कट्टर विरोधक आहेत, यांच्या नावाचा आग्रह धरते आहे, म्हणूनच राष्ट्रीय अध्यक्ष येत नाहीये. मग आता संजय जोशी नकोत तर तिथे भक्कम नाव असं कोणतं की जे संघालाही चालेल आणि भाजपलाही चालेल. एक द्वंद्व असं आहे भाजपमध्ये, संघाची डोकेदुखी अशी आहे, संघाच्या थिंक टँकला असं वाटतंय सचिन की मोदी शहांच्या भाजपमध्ये एबीव्हीपी जास्त वरचढ झाली रादर दॅन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. म्हणजे जे नेते वर आलेले आहेत ते एबीव्हीपीतनं आलेले आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते हे फक्त मार्गदर्शक किंवा महामंत्री, संघटन मंत्री इथपर्यंतच राहिलेले आहेत. ध्येय धोरण आणि निर्णयाची अंमलबजावणी ही एबीव्हीपीतनं आलेल्या नेत्यांकडे गेलेले आहेत. असं एक खंत शल्य हे RSSच्या थिंक टँकला आहे अशी माहिती मिळते. तेव्हा भाजप आणि RSS मध्ये सगळं काही आलबेल आहे असं नाही, विदिन भाजप सगळं काही आलबेल आहे असंही नाही. आणि म्हणून राज्यातनं सुधीर मुनगंटीवार यांचं नाव अचानक चर्चेत आलं असेल तर ते उगीच नाही आलेलं आहे. तेव्हा 21 ऑगस्ट नंतर जर का राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला तर अजित पवारांचे काही मंत्री जातात का आणि नवे येतात का, एकनाथ शिंदेचे काही मंत्री जातात आणि नवे येतात का, आणि भाजपमधूनही काही जातात आणि नवीन येतात का, आणि काही वेगळे बदल होतात का, हे बघणं फार औत्सुक्याचं आहे. तुर्तास होणारच आहे एवढं कोणतं मंत्रिमंडळाचा विस्तार. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या आधी राज्य सरकारचा किंवा राज्य मंत्रिमंडळाचा चेहरा मोहरा बदलावावाच लागेल या मताशी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आलेले आहेत अशी माझी माहिती आहे. आजही ते केंद्रीय गृहमंत्री आणि महाराष्ट्रातल्या महायुतीचे शिल्पकार अमित शहा यांना भेटलेले आहेत. तेव्हा 21 ऑगस्ट नंतर महाराष्ट्रात काय होतं याकडं माझं तर बारकाईनं लक्ष असेलच आणि माझ्यासोबत तुमचंही असेल.
अगदी बरोबर आहे, याच्याकडे आमचं लक्ष असणारच आहे. आणि इथून पुढच्या घडामोडी दिल्ली ते गल्ली काय काय होतात, त्याचा अर्थ काय असेल ते आम्ही तुम्हाला सांगत राहू. त्यासाठी पाहत राहा lokmat.com.